ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
कोकिसरे रेल्वे फाटकाची कटकट आता मिटणार आहे. येथील भुयारी मार्गाचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. येथील पर्यायी रेल्वे ट्रॅक आणि तयार करण्यात आलेल्या भुयारी मार्गाचं काम पूर्णत्वास आलं आहे. येत्या काही दिवसात ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. त्याकरिता रेल्वे प्रशासन कोकण रेल्वे मार्गावरती मेगा ब्लॉक घेण्याची शक्यता आहे. कोकिसरे रेल्वे फाटकाचा अनेक वर्षांचा विषय प्रलंबित होता. याबाबत प्रथम आवाज उठवला तो माजी आमदार प्रमोद जठार यांनी. त्यांनी या विषयाला वाचा फोडली. त्यानंतर त्यांचा सातत्याने पाठपुरावा करून कोकिसरे रेल्वे फाटकाजवळ भुयारी मार्गाला मंजुरी मिळवून आणली. याकरिता पासष्ट कोटी रुपये मंजूर झाले होते. सन दोन हजार बावीस मध्ये या कामाला कार्यारंभ आदेश मिळाला. प्रत्यक्ष कामाला मागील वर्षी सुरुवात झाली. वर्षभरानंतर हे काम आता पूर्णत्वास आलं आहे. या रेल्वे फाटकालगतच भुयारी मार्ग तयार करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. रेल्वे ट्रॅक खाली बसवण्यासाठी साडेआठ मीटर रुंद, साडेपाच मीटर उंच आणि त्रेपन्न मीटर लांबीचे दोन गाळे अशा स्वरूपाचा ढाचा तयार करण्यात आला आहे. हे संपूर्ण काम आता पूर्ण झालं आहे. त्यामुळे कोकण रेल्वे प्रशासनाकडून हा ढाचा रेल्वे ट्रॅक खाली सरकवणे आणि त्या कालावधीत पर्यायी ट्रॅक तयार करणं अशा कामांचं नियोजन सध्या सुरू आहे. या कामांसाठी आवश्यक यंत्रसामुग्रीची जमवाजमव सुरू आहे. सुरुवातीला पर्यायी ट्रॅक उभा करणं, त्यानंतर ढाचा सरकवणं आणि अंतिम नियमित ट्रॅकची उभारणी करणं अशा कामांसाठी तीनदा मेगा ब्लॉक घ्यावा लागणार आहे. दरम्यान बुधवारी कोकण रेल्वेचे उपकार्यकारी अभियंता राजीव पटगार यांनी पूर्ण कामाची पाहणी केली. त्यांच्यासोबत इतर अधिकारी देखील उपस्थित होते. दरम्यान ही सर्व कामे दोन मे पूर्वी पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या भुयारी मार्गाचं काम पूर्ण होणार आहे. फाटकाची कटकट यामुळे सुटणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.